नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपलं स्वागत करतो आहे आपल्या Mi Manacha RAJA या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मला जरा एका विषयावर बोलायचं आहे. तर तो विषय आहे म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पुणे हे शहर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. पुण्याची मी तर म्हणेन शैक्षणिक राजधानीच आहे पुणे. पुण्यामध्ये अनेक मोठे मोठे लोक जन्मले. पुणे आता हळूहळू वाढतं आहे, ग्रो होतं आहे, IT hub होतं आहे, नवीन नवीन कंपन्या तिथे येत आहेत, लोक <clears throat> लांबून लांबून तिथे अक्षरशः जॉब शिक्षणासाठी येत आहेत, विदेशातनं सुद्धा तिथे शिकायला मंडळी येत आहेत. पुणे विद्यापीठ खरंच खूप मोठी युनिव्हर्सिटी आहे आणि <clears throat> तिथे हळूहळू ग्रो होत असताना, IT hub होत असताना, IT industries वगैरे वाढत असताना त्या शहराचा खूप ग्रोथ होत आहे. त्या शहराचा ग्रोथ होतो आहे, त्याबरोबरच आपल्या सगळ्यांचाही ग्रोथ होतो आहे, वाढ होते, आपला विकास होतो आहे, हळूहळू आपण विकासाकडे वाटचाल करतो आहे. पण मंडळी, कधीकधी काही गोष्टी आहेत ना, मन सुन्न करून टाकणाऱ्या घडतात. त्याच्यामुळे काही अंशी, मी काही अंशीच म्हणेन, काही अंशी त्या शहराला गालबोट, शहराच्या नावाला गालबोट लागलं जातं. काही व्यक्ती अशा करतात, पण संपूर्ण शहराला, संपूर्ण तिथल्या लोकांना ते भोगावं लागतं. आणि असंच काहीसं मंडळी 2-3 दिवसांपूर्वी ही घटना घडली. संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र हा सध्या सार्वत्रिक निवडणुकांच्या ह्याच्यातून जातो आहे. सगळीकडेच निवडणुकांचं पर्व चालू आहे आणि अशातच मंडळी रविवारी 19 तारखेच्या, म्हणजे शनिवारी रात्री आणि 19 तारखेच्या पहाटे पहाटे अशी बातमी येते की पुण्यामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. कल्याणी रोड, येरवडा परिसरात खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये 2 इंजिनियर्सला आपला जीव गमवावा लागला. त्याच्यामध्ये 2 इंजिनियर्सला आपला जीव गमवावा लागला. अर्थात हे दोन्ही इंजिनियर्स बाहेरच्या राज्यामधनं आपल्याकडे नोकरीसाठी आले होते आणि ते आपला नोकरी उरकून रात्री 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे, शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे ते काही आपली नाईट लाईफ एन्जॉय करून घरी जात असतील किंवा अन्य कुठे जात असतील.
बाईकवरनं जात असताना दोनही दुचाकीस्वारांना पाटणे येणाऱ्या भरधाव अशा महागड्या अशा पोर्शे गाडीने धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती मंडळी, एवढी जबरदस्त होती की ती मुलगी अक्षरशः त्या बाईकवरनं काही फुटांवर उडाली आणि तिचा जो सहकारी मित्र होता तो खूप लांब जाऊन पडला. त्या दोघांचा मला वाटतं जागीच मृत्यू झाला असेल. मंडळी, कारने धडक देणं हे समजू शकतो, अर्थात ही दुर्दैवी घटना आहे, पण ही धडक कोणी दिली हे लक्षात आल्यानंतर ना मंडळी मन एवढं सुन्न झालं, त्याहीपेक्षा मन एवढं घाबरलं की अशा घटना आपल्या राज्यात घडत आहेत. ह्या दुचाकीस्वारांना धडक देणारा दुसरा तिसरा कोणीही नव्हता, एक अल्पवयीन मुलगा, एक अल्पवयीन मुलगा. अर्थात त्याला आता पोलिसांनी त्याला म्हणजे अडल्ट समजावा, प्रौढ समजावा, कारण त्याला 17 वर्ष आणि अजून काहीतरी महिनेच प्रौढ होण्यासाठी, 17 वर्ष झाली होती म्हणजे काही 2-3 महिनेच प्रौढ होण्यासाठी बाकी होती. आणि हा गुन्हा त्याच्याकडनं पूर्ण समजूतदारपणे झाला असावा असं मला देखील वाटतंय. मंडळी, एक तर ही पोर्शे कार, महागडी कार, ही बाहेरच्या राज्यातनं आणली होती, त्याचं रजिस्ट्रेशनही पूर्णपणे झालं नव्हतं, त्याची प्रोसेस जी औपचारिकता होती रजिस्ट्रेशनची ती पूर्णपणे झाली नव्हती. आणि अशातच हा अल्पवयीन मुलगा हा ती गाडी चालवत होता. आणि ही गाडी चालवण्याच्या अगोदर तो एका रेस्टॉरंटमध्ये, एका पबमध्ये जाऊन दारू देखील पियाला होता आणि बेदरकारपणे त्यांनी ती गाडी चालवली आणि त्या दोघा तरुणांना उडवलं. मंडळी, ही घटना दिसते तेवढी सोपी नाही आहे, खरंच दिसते तेवढी सोपी नाही आहे. म्हणजे या घटनेमध्ये तुम्ही जर क्रोनॉलॉजी बघितली तर कितीतरी नियम हे धाब्यावर बसवलेले आहेत, कितीतरी नियम. मंडळी, तुम्हाला असं वाटतंय का, एक थोडा सारासार विचार करून बघा, तुम्हाला असं पटतंय का ही घटना टाळता आली असती? जर वेळीच काही गोष्टींवर पावलं उचलली गेली असती, कठोर पावलं उचलली गेली असती तर ही घटना थांबवता आली असती का?
तर याची क्रोनॉलॉजी तपासण्यासाठी आपण थोडंसं पाठी गेलं तर आपल्याला उत्तर नक्कीच भेटेल की हो, ही घटना टाळता आली असती. आता तुम्ही म्हणाल कसं काय टाळता आली असती, आपण त्या मुलाला कसं थांबवलं असतं, त्याला दारू पिण्यापासून कसं थांबवलं असतं, त्याला बेदरकारपणे गाडी थांबवणं कसं थांबवलं असतं? थांबवता आलं असतं मंडळी, जर शासनाने प्रशासनाने कठोर कारवाई, कठोर पावलं उचलली असती नियमांच्या बाबतीत तर ही घटना थांबवता आली असती, नक्कीच थांबवता आली असती. मंडळी, सर्वात पहिली गोष्ट घ्या ना की आपल्याकडे एक कायदा आहे, इंडियन वाहन म्हणजे भारतीय वाहन कायद्यानुसार जर एक अल्पवयीन मुलगा गाडी चालवत असेल तर त्याच्या माता पित्यांवर सक्त कारवाई होईल 3 वर्षांसाठी, त्यांना 25,000चा दंड देखील होईल, असा कायदा आहे. आणि तुम्ही मंडळी पुण्यामध्ये जर कधी गेला असाल तर तुम्ही सगळ्यांनीच पाहिलं असेल की पुण्यामध्ये वाहतुकीचे नियम किती सर्रासपणे डोळ्या देखत, अगदी डोळ्या देखत धाब्यावर बसवले जातात. अक्षरशः एकेका बाईकवर 3-3 4-4 जण प्रवास करतात. ट्रॅफिक सिग्नल्स तर हे कोणी पाळतच नाही. जर वेळीच वाहतूक पोलिसांनी यावर जर कठोर कारवाई केली असती, लहान मुलांचं गाडी चालवण्यावर जर त्यांनी बंदी केली असती तर आज कदाचित त्या मुलाने गाडी चालवायची हिंमत केलीच नसती, त्याच्या पालकांमध्ये एवढी हिंमत आलीच नसती की त्यांनी त्याला ती महागडी गाडी त्याच्या हातात दिली असती. गाडी महागडी आहे की नाही हा प्रश्न तितकासा महत्त्वाचा नाही या गोष्टीत, पण यामुळे 2 तरुणांना आपला जीव गमवावा लागतो. अहो, 2 तरुणांचं तर सोडा, तिथे असलेल्या लोकांना सुद्धा आता जीव मुठीत घेऊन चालणं झालंय. एवढी बेफिक्रीपणा, एवढा बेफिक्रीपणा, एवढं दुर्लक्ष. आपल्याकडे जे नियम आहेत त्याचं कठोर पालन हे व्हायलाच हवं होतं. मी तर म्हणेन करायलाच हवं होतं. मग त्या मुलाची आज हिंमत नसती झाली किंवा त्याच्या पालकांची देखील हिंमत नसती झाली त्याच्या हातात गाडी देण्याची. दुसरी गोष्ट या घटनेमध्ये अशी की तो अल्पवयीन मुलगा हे गाडी चालवण्याच्या अगोदर एका दारूच्या दुकानात जाऊन दारू पित होता.
क्रोनॉलॉजी लक्षात घ्या मंडळी. म्हणजे किती नियमांचं पालन केलं जातं आणि किती त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं हे या घटनेतनंच लक्षात येत आहे. एक अल्पवयीन मुलगा आज दारूच्या दुकानात जातोय, त्यावरही आपल्याकडे नियम आहेत. 21 वर्षाखालील मुलांना दारू विकण्यास किंवा दारूच्या दुकानात बसण्यास सक्त मनाई आहे, शासनाच्या नियमानुसार सक्त मनाई आहे. मग ह्याच्या अगोदर लक्षात नाही आले ते हे नियम? जर ह्या नियमांवर बंदी कठोर पालन केलं असतं तर त्या पब मालकाची एवढी हिंमत नसती झाली की त्या मुलाला पबमध्ये घेण्याची किंवा दारू विकण्याची. एवढी हिंमत येते कुठनं? जर शासनाचा वरदहस्त नसेल तर एवढी हिंमत येईल? तुमच्या आमच्यात येईल एवढी हिंमत? अजिबात नाही येणार. तिसरी घटना, आता मला या घटनेतलं जास्त ज्ञान नाही त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, की ते पब रात्री उशिरापर्यंत कशाला चालू होते? नाईट लाईफ असावी, रात्रीचं जीवन असावं, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी असावा, पण तोच आनंदोत्सव जर आपल्या जीवावर बेतत असेल ना तर मंडळी त्याला काहीतरी निर्बंध असायलाच हवेत. रात्री उशिरापर्यंत पब चालू असतात का? ह्याचं उत्तर शासन प्रशासन देईल आपल्याला काय? या घटनाच व्हायला हव्यात, मग त्याच्यानंतर हे नियम येतील सगळे समोर, मग याचं ऑडिट चालू होईल. हे टाळता आलं असतं मंडळी. चौथा मुद्दा म्हणजे मंडळी, या कारचं रजिस्ट्रेशन. ही कार बंगलोरमध्ये घेतली होती, त्याची पूर्ण प्रोसेस न करता ही कार महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रात येऊन ती रस्त्यावर चालत होती, तर त्याच्या प्रोसेस करायलाच हव्या होत्या. तर मंडळी मी तेच म्हणत होतो, त्या कारचं जर रजिस्ट्रेशनची प्रोसेस व्यवस्थित हाताळली असती तिथल्या RTO ऑफिसने किंवा तिथल्या प्रशासनाने, शासनाने, जे कोणी असतील तिकडे अधिकारी व्यक्ती जे कोणी असतील त्यांनी जर ह्या गोष्टी व्यवस्थित हाताळल्या असत्या तर त्या गोष्टी झाल्याच नसत्या. पाचवी गोष्ट, पाचवा गोष्टीचा मुद्दा मंडळी हा आपल्याशी निगडीत आहे, हा कुठल्याही शासनाशी प्रशासनाशी निगडीत नाही, हा आपल्या सर्वतोपरी आपल्यावर डिपेंड आहे. त्या मुलाने त्याच्या तपासणीत असं सांगितलं आहे की त्याला कोणतंही वाहनाचं चालवण्याचं प्रशिक्षण नव्हतं, त्या गाडीचं चालवण्याचं प्रशिक्षण नव्हतं आणि त्याच्या वडिलांना हेही माहिती होतं की तो दारू पितो म्हणून, तरीही त्यांनी ती गाडी त्याला चालवण्यास दिली.
मंडळी, आपण पालक आपल्या मुलांकडे किती दुर्लक्ष करतो किंवा किती त्यांना सवलती देतो आणि त्याचे दुष्परिणाम काय होतात, त्याचे परिणाम काय होतात, आपल्याला तर सोडाच, ते दुसऱ्यांच्या जीवावर बेततात अक्षरशः. जर आपल्या मुलाचं स्वातंत्र्य दुसऱ्या कुणाच्या जीवावर येणार असेल ना मंडळी, तर मी तर म्हणेन तसल्या सवलती देऊच नका, देऊच नका तसल्या सवलती. अरे, निर्लज्जपणाचा कळस झाला. एखाद्या बापाला माहिती आहे आपला मुलगा दारू पितोय, आपल्या मुलाला गाडी चालवता येत नाहीये आणि सर्रासपणे तो त्याची महागडी, महागडी मी हा शब्द वापरतोय कारण का माहिती आहे का, ते रजिस्ट्रेशनचा मुद्दा त्यात आहे म्हणून महागडी गाडी अक्षरशः तो त्याला देतोय चालवायला. आपण पालक किती किती दुर्लक्ष करतोय मुलांकडे. तो पैसेवाला असेल तो भाग वेगळा, पण आपली सामान्य लोकांची माणसंही आजकाल, सामान्य माणसांची मुलंही आजकाल सर्व नियम तोडतात मंडळी. पुण्यातच काय, इतरत्र कुठेही जाऊन बघा, 3-3 4-4 जण अक्षरशः गाडीवर बसतात. एवढंच कशाला, मी जो व्हिडिओ बनवतो ना मंडळी, मी काही 2 वर्षापूर्वी गावी होतो आणि मी ही असाच नियम तोडला होता. त्याचा मला खूप मोठा भुर्दंड मला स्वतःला भोगावा लागला. पण मी तिथनं एक ठरवलं की नाही, ठीक आहे, त्याची मला किंमत मोजावी लागली नाही, जास्त मोजावी लागली नाही, पण मी थोडक्यातच माझ्या लक्षात आलं की नाही, हे कुणाच्या तरी जीवावर बेतणार आहे. मंडळी, अशा काही गोष्टी असतात ना, त्या आपण शिकायला हव्यात. सामाजिक बांधिलकी होई म्हणून का होईना आपण आपल्या मुलांना सुधारायला हवं. तुम्ही म्हणत असाल महागडी गाडी, महागडी गाडी, महागडी गाडी. मी महागडी गाडी हा मुद्दा म्हणून बोल्ड करून हा मुद्दा तुम्हाला सांगतोय मंडळी, कारण महागडी कार होती त्यामुळेच ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात पटकन यायला हवी होती की या गाडीचं रजिस्ट्रेशन झाले की नाही, रस्त्यावर ही गाडी फिरते. हा मुद्दा, ठळक मुद्दा लक्षात यायला हवा होता पोलिसांच्या, पण तो का नाही आला देव जाणो. त्याची आता पुढे चौकशी होईल. पण मंडळी, हेच तर होतं ना, घटना घडून जाते, सगळे परिणाम घडून जातात आणि त्याच्यानंतर मग आपण सगळं चौकशी करतो, मग त्याचा मागचा इतिहास उघडतो, मग त्याला कुणी परमिशन दिली, त्याचं काय झालं, अशा अनेक गोष्टी. मंडळी, मुंबईत गेल्या आठवड्यात ही अशीच घटना घडली होर्डिंगची. होर्डिंग पडल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर मग सगळीकडे चौकशी लागली, स्ट्रक्चरल ऑडिट लागलं. मग त्याच्यानंतर आपल्याला कळतंय की किती होर्डिंग्स हे अनधिकृत होते. का प्रशासन आणि शासन एकजूट होऊन ही कारवाई आधीच करू शकत नव्हता का? कुणाचे जीव जाण्याची वाट बघताय?
खूप गांभीर्य आहे, खूप गंभीर आहेत या घटना. आपण गांभीर्याने या गोष्टींकडे लक्ष द्यायलाच हवं मंडळी, नाहीतर हे परिणाम भोगणाऱ्यांपैकी आपणच कदाचित एक असू. मला ही गोष्ट बोलायची नाही. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, खूप मोठं माहेरघर आहे, खूप मोठा वारसा आहे पुण्याला. पण पुणे हळूहळू वाहतुकीचे नियम तर तोडतेच, पण त्याबरोबर सुद्धा पुणे हे ड्रग्सच्या विळख्यात अडकतंय का, हे तितकंच गांभीर्याने बघायला हवं. मंडळी, महाराष्ट्र जसं भारताचं अंग आहे तसं पुणे हे महाराष्ट्राचं अंग आहे. आणि जर विकार एका अंगाला जोडला असेल ना, तो हळूहळू सगळ्या अंगात पसरतो, सगळ्या अंगात विष पसरवतो. गांभीर्याने या गोष्टीकडे बघायला हवं, खूप गांभीर्याने बघायला हवं. नाही तर मंडळी, मी तुम्हाला जसं सांगितलं, आपलं तर सोडाच, कदाचित आपली मुलं सुद्धा गुन्हेगार म्हणून आपल्यासमोर उभी राहू शकतात, त्यांच्यावरही परिणाम होऊ शकतो. कदाचित जीव जाणाऱ्यांपैकी आपली मुलं देखील असतील. देव न पुरो असं घडो, कुणाच्याही बाबतीत असं घडू नये, पण आता वेळच अशी आली. मंडळी, काही दिवसांपूर्वीची घटना आठवते मला. माझा एक मित्र असा मला मस्करीत मस्करीत बोलला, अरे तू कितीही का चांगला गाडी चालवणारा असो, पण तू रस्त्यावर कितीही गाडी चालव, पण समोरचा जोपर्यंत नीट चालवत नाही ना तोपर्यंत तू सुरक्षित नाही आहेस. असंच होतं मंडळी. तुम्ही कितीही नियमांचं पालन करा, कितीही काही करा, पण जोपर्यंत हे नियमांचं पालन समोरचा करत नाही ना तोपर्यंत तुमचे अधिकार ना सुरक्षित राहतील ना तुम्ही सुरक्षित राहाल. जर जगायचं आहे ना मग सगळ्यांनीच नियमांचं पालन करा. मंडळी, काही अतिशयोक्तीने काही गोष्टी बोलून गेलो असेल ह्याच्यामध्ये तर खरंच दिलगिरी असावी, पण जे मनातनं आलं ते बोललो. हा व्हिडिओ मी कुठल्याही लाईकसाठी, कमेंटसाठी किंवा माझे सबस्क्रायबर वाढावे यासाठी अजिबात म्हणजे अजिबात बनवलेला नाही. मला जे मनातनं वाटलं, जे तुमच्याशी बोलायचं होतं ते बोललो. अजून काय बोलू मंडळी, शब्द कमी पडतात. असो, काही असलं तरी आपणच या गोष्टी सुधारायला हव्यात. नियमांचं पालन करा मंडळी. धन्यवाद.